श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. बऱ्याच जणांचे आता हा त्या व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी एक गोष्ट सांगते की आपला सुनेत्रा लाईफस्टाईलवर जो ब्युटी कॉस्मेटिकचा व्हिडिओ आलेला आहे त्यामध्ये जो नंबर दिला आहे कृपया त्यावरच मेसेज करावे. उशिरा का होईना तुम्हाला रिप्लाय मिळेल. पण ज्यांनी व्हिडिओच्या खाली कमेंट केले त्यांना एक विनंती आहे की त्याच्या खाली तुम्हाला किती रुपयाला कोणती वस्तू आहे त्याचं उत्तर मिळणार नाही, तर ते फक्त आणि फक्त व्हॉट्सअपलाच मिळेल, याची नोंद घ्यावी. त्याची कारणे आहेत, कारण आपले प्रोडक्ट बघून अनेक लोक त्या थोडे त्यातलेच नकली प्रोडक्ट काढून बनवून त्याच्या निम्म्या किमतीत विकतात आणि मग लोकांचंही नुकसान होतं, शिवाय माझंही नुकसान होतं. म्हणून कोणत्याही गोष्टीच्या किमती मी तुम्हाला डिरेक्टली इथं सांगत नाही. त्याचं कारण ते आहे की आपले हर्बल अत्यंत सुंदर असे प्रोडक्ट्स आहेत आणि त्याची ते फक्त आपल्याकडेच आहेत, म्हणून मी त्याच्या किमती सांगत नाही, जेणेकरून त्याचा गैरफायदा कोणीही घेऊ नये आणि तुमच्याबरोबर माझ्यापेक्षा पण तुमची फसवणूक होऊ नये. तर आजचा व्हिडिओ आहे पुन्हा एकदा एका सुंदर अशा एंजल नंबरचा. एंजल नंबरवर आपण सगळेच आता खूप विश्वास ठेवतो. माझा तर प्रचंड विश्वास आहे. आत्ता तोंड हातपाय धुतल्यामुळे नंबर गेलेत बघा, नाही तर नंबर माझे कधी नसतात असं होत नाही. मात्र हे जे नंबर आहेत ते आयुष्यामध्ये कमाल करतात. अगदी घाम गाळूनच पैसा मिळवावा असं आहे का, तर नाही. तुम्ही मी तुम्हाला नेहमी उदाहरण देते की रस्त्यावर खड्डे खोदणारे लोक बघा, घाम गाळणारे हमाल बघा, कित्येक कित्येक जण असा असे आहेत की घाम गाळून काय अक्षरशः हाताला सालं जाईपर्यंत काम करणारे व्यक्ती आहेत, ज्यांना फक्त रोजचे दोनशे तीनशे रुपये कसे तरी मिळतात. आणि असे अनेक अशिक्षित शिक्षित सुद्धा लोक आहेत जे थोड्या कामात थोड्या वेळात भरपूर पैसा कमावतात. ह्याचा अर्थ की आपल्या कुंडलीतले राजयोग लपलेले असतात, दबलेले असतात आणि ते काहीतरी उघड करण्यासाठी आपल्याला उपाय, सेवा आणि हे एंजल नंबर्स याची अत्यंत जास्त गरज असते. आता एंजल नंबर्स वापरताना घ्यावयाची काळजी तुम्हाला सांगते की एंजल नंबर्स हे नेहमी डाव्या हातावर लिहायचे असतात, कधीही उजव्या हातावर. तुम्ही डावरे असाल नाहीतर कोणतेही हात, लेफ्टी असाल किंवा राईटी असाल तरीही नंबर हे डाव्या हातावरच लिहायचे असतात. नंबर लिहिताना मी ज्या रंगाने सांगेन त्याच रंगाने तो नंबर लिहायचा असतो.
तरच त्याचा फायदा मिळेल. नंबर कोणताही लिहिताना त्यामध्ये सातत्य असणे गरजेचे आहे. ताई मी चार दिवस लिहिला की काहीच नाही झालं असं चालेल का? डॉक्टरांनी जर दीड महिन्याचा कोर्स सांगितला आहे आणि तुम्ही चार दिवसाच्या औषधामध्ये माझे एखादा प्रॉब्लेम दूर व्हावा, उदाहरणार्थ केस गळताय, डॉक्टर म्हणले दीड दोन महिने जातील आणि तुम्ही चारच दिवसात म्हणाल की हा आहे असेच गळतायत, चालेल का? तर नाही चालणार. तर कोणतीही रेमेडी, सेवा, एंजल नंबर यामध्ये सातत्य असेल, मी जे उपाय सांगते ते सुद्धा कायमस्वरूपी त्रेचाळीस दिवस, एकवीस दिवस, सलग अकरा मंगळवार, सलग एकवीस मंगळवार, सलग एकशे वीस दिवस असं ओरडून ओरडून ह्यासाठी सांगत असते, परत परत तेच तेच रिपीट करत असते, कारण लोकांना पूर्ण व्हिडिओ कळत नाही. काही जण पळवत पळवत म्हणजे स्किप करत व्हिडिओ बघतात आणि त्यामुळे त्यांना तो पूर्ण कळत नाही, म्हणून एवढी रीतसर माहिती देते. आता ग्रीन पेन हा स्केच पेन असेल तरी चालेल, बॉल पेन असेल तरी चालेल, जेल पेन असेल तरी चालेल. खिशामध्ये एक ग्रीन पेन ठेवून द्या. लेडीज असाल घरात आजूबाजूला तुमच्या सतत जिथं तुम्ही असता तिथे एक ग्रीन पेन ठेवून द्या. आणि तुम्हाला आपला हा थंब आहे ज्याच्या खाली आपण चोवीस लिहितो त्याच्यावरतीच कुठेतरी आठ नऊ सात एट नाईन सिक्स आठशे सत्त्याण्णव हा नंबर लिहायचा आहे. त्याला सर्कल वगैरे काहीही करायचा नाही. आता इथला एक नंबर सांगितलेला, त्याला सर्कल सांगितलेला, ह्याला सर्कल करायचा नाही, नाहीतर पैशाचे ब्लॉकेज होतात, म्हणजे पैसा अटकतो. हा नंबर पैसे देण्याचंही काम करतो, पैसे घेण्याचंही काम करतो, म्हणून त्याला सर्कल तुम्हाला करायचं नाहीये. तर विदाऊट सर्कल म्हणजे गोल बिल काही नाही, नुसता प्लेन आठशे सत्त्याण्णव eight nine six eight nine seven eight nine seven असा नंबर तुम्हाला लिहायचा आहे. जितक्या वेळा पुसला जाईल ना तितक्या वेळा लिहा. फेंट झालाय वाटलं की पुन्हा लिहायचा. मनातल्या मनात युनिव्हर्स जवळ आपल्या आयुष्यात जे काही चाललं आहे, जे तुम्हाला पॉझिटिव्हली हवं आहे, तुमचं समजा घर नाहीये तर माझं घर होऊ दे, लवकरात लवकर होऊ दे, नाही माझं घर झालं आहे, मी खूप खुश आहे, thank you universe, thank you universe, thank you universe किंवा thank you ब्रह्मांड, आभारी आहे ब्रह्मांड असं म्हटलात तरी चालेल, पण शक्यतो thank you universe म्हणण्याचा प्रयत्न करा. आणि जितक्या वेळा दिवसातून तुम्हाला मी हे नेहमी सांगते की कोणीही दिसलं, तुमचे नातलग, मित्र, मैत्रीण आणि विचारलं कसं चाललंय तर रडगाणं सुरुवात करायची नाही. माझं कसलं आलंय, चांगलं आलंय, माझं असं नाही, छान चाललंय, ठीक चाललंय, आहेत थोडे प्रॉब्लेम पण तेही दूर होतील याची मला खात्री आहे, कारण मी मेहनत करत आहे, माझा कर्मा मी चांगला ठेवत आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय, सेवा किंवा कोणत्याही रेमेडी करताना आपला कर्मा म्हणजे आपलं कर्म हे अत्यंत चांगलं ठेवणं महत्त्वाचं आहे. तुमचं कर्म स्वच्छ असेल, तुमची नियत स्वच्छ असेल, तुमची देण्याची वृत्ती असेल, मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही गाईला चारा, मुंग्यांना पीठ साखर, माशांना कणिक हे सगळं जर देत असाल, कुत्र्याला पोळी, गाईला पहिली पोळी, कुत्र्याला पोळी, हे जर तुम्ही रोजच्या रोज करत असाल, अगदी दररोज नाही जमलं, महिन्यातनं पंधरा दिवस ताई आम्हाला जमलं, अगदी करा. जे रस्त्यावरचे स्ट्रीट डॉग असतात, गाया असतात, त्यांना तुम्ही खायला घाला. महिन्यातून एक दिवस ठरवून घ्या, कोणताही शुक्रवार, गुरुवार, बुधवार, की या दिवशी मी एक पेंडी, दहा रुपयापासून गाईच्या चाऱ्याची पेंडी मिळते, एक पेंडी घेऊन एका देशी गाईला, गाय कोणती हवी, देशी गाय, पांढरी देशी गाय, काळी देशी गाय, तांबूस कलरची देशी गाय, देशी गाईला वासरासकट जी गाय असते तिला किंवा वासराविना जी गाय असते तिला खायला घाला, तिच्या पाठीवरून हात फिरवा. तरच म्हणजे हे नुसतं तुम्ही नंबर लिहाल आणि तुमच्या शेजारी लाखाची बॅग पडेल असं नाही. या नंबर सोबत तुम्हाला तुमच्या कामावर फोकस करायचा आहे. दिवस रात्र मेहनत म्हणजे तुमचं जे वर्क असेल त्यामध्ये डोकं लढवायचं आहे. अजून कुठून पैसा कमवू शकतो याबद्दल सुद्धा तुम्हाला काही ना काही विचार करायचा आहे. एकाच तर एकाच की मला पंधरा हजार पगार आहे, मला पंधरा हजारात घर भागवायचं आहे, हे सोडून द्या. आजकाल दोन दोन तीन तीन बिझनेस एका वेळेस करावे लागतात, अनेक गोष्टी लढवाव्या लागतात. तर तुम्हाला कुठं जाऊन तुमचं सगळं भागून तुमचे दोन तीन हजार सेव्हिंग होतील. अन्यथा कमवाल तितकं जाईल, कमवाल तितकं जाईल आणि अशानं तुमची स्वप्न कधीही पूर्ण होणार नाहीत. म्हणून तुमच्या घरातली स्त्री जर फक्त घरकाम करत असेल, तिला तुम्ही उत्साहित करा, तिला तुम्ही प्रोत्साहन द्या, तिला एखादा व्यवसाय काढून द्या, तिलाही आनंद होईल आणि तुमच्याही घरात चार पैसे येतील. स्त्रीनं कमवलेला पैसा म्हणजे घरातल्या लक्ष्मीनं कमवलेला पैसा हा कधीही वेस्ट म्हणजे ब्लॉक होत नाही, तो सतत वाढत जातो. तर आजचा नंबर लक्षात आला का तुमच्या? आठशे सत्त्याण्णव एट नाईन सेवन हा नंबर उजव्या हाताखाली फक्त आणि फक्त हिरव्या पेनानेच तुम्हाला लिहायचा आहे. लाल निळा असं विचारू नका, कारण चालणार नाही. या नंबरमुळे तुमचे अडकलेले पैसे मिळतील, तुम्हाला जर अर्जंट पैसे हवे असतील तर मिळतील आणि या नंबरमुळे तुमच्याकडे पैशाचा ओघ वाढू लागेल. बाकी सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. मांसाहारात पैसा घालवायचा नाही, दारूमध्ये पैसा घालवायचा नाही, स्त्री म्हणजे जे नाद असतात ना बाहेरचे असे वाईट नाद, त्या नादांमध्ये पैसा घालवायचा नाही, जुगारामध्ये पैसा घालवायचा नाही, लॉटरीमध्ये पैसा घालवायचा नाही, तरच तुमच्यावर एंजल नंबर काम करतील. अर्थातच कर्म स्वच्छ ठेवा, देव दिल्याशिवाय राहणार नाही, युनिव्हर्स दिल्याशिवाय राहणार नाही, इतकेच तुम्हाला सांगते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.